नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी आता समोर येत आहे. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरच्या ३ मालिकांमध्ये बदल करण्यात आला आहे. या मालिका म्हणजे लाखात एक आमचा दादा, तुला शिकवीन चांगलाच धडा आणि पुन्हा कर्तव्य आहे. या ३ मालिकांमध्ये आता एक मोठा बदल करण्यात आला आहे. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवर लवकरच आता एक लक्ष्मी निवास नावाची मालिका सुरू होत आहे. ही मालिका 23 डिसेंबरपासून रात्री 8 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंत प्रदर्शित होणार आहे. ही नवी मालिका पूर्ण 1 तासासाठी प्रदर्शित होणार आहे. त्यामुळे तुला शिकवीन चांगलाच धडा, लाखात एक आमचा दादा आणि पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेंच्या वेळेमध्ये बदल करण्यात आला आहे. यामध्ये पुन्हा कर्तव्य आहे ही मालिका संध्याकाळी 6 वाजता प्रदर्शित होणार आहे, तर लाखात एक आमचा दादा ही मालिका रात्री 9:30 वाजता प्रदर्शित होणार आहे आणि तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका रात्री 10:30 वाजता प्रदर्शित होणार आहे. त्यामुळे या तिन्ही मालिकांच्या वेळेमध्ये मोठा बदल करण्यात आला आहे. तर तुम्ही या तिन्ही मालिकांपैकी कोणती मालिका पाहता आणि तुम्हाला ती आवडते का, हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.